EVM व्हीव्हीपॅटवरचा निकाल सुप्रीम कोर्टानं राखून ठेवलाय. निवडक नव्हे तर सर्वच मतं जुळवून पाहण्याची याचिकाकर्त्यांनी मागणी केली. सर्वच बाबतीत शंका घेऊ नये असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. अधिकचे अपडेट जाणून घेऊ. सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे. सोमेश.
दीपक, सर्वोच्च न्यायालयामध्ये आज जी सुनावणी झाली त्या सुनावणीत EVM आणि VVPAT संदर्भात अनेक प्रश्न आणि अनेक वेगवेगळ्या स्वरूपाचे युक्तिवाद झाले. या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने काही मुद्द्यांवर याचिकाकर्त्यांनाही झापलं तर काही मुद्द्यांवर निवडणूक आयोगालाही लक्ष घालायला सांगितलं. त्यामध्ये स्वाभाविक एक सर्वाधिक चर्चेला गेलेला प्रश्न होता तो म्हणजे केरळमधील कासरगोड येथील एका EVM मध्ये भाजपला एक एक्स्ट्राच मत मिळाले अशा स्वरूपाची एक बातमी ही केरळमध्ये प्रसिद्ध झाली. त्या बातमीचा हवाला आज याचिकाकर्त्यांनी दिला होता. तर त्यावर सुप्रीम कोर्टाने आयोगाला म्हटलंय की तुम्ही यामध्ये लक्ष घाला. दुसऱ्या बाजूला सॉलिसिटर जनरल तुषार मेहता म्हणालेत की उद्या पहिल्या टप्प्याचं मतदान आहे आणि त्या मतदानाच्या आदल्या दिवशी अशा स्वरूपाची याचिका दाखल केली जाते, यामुळे मतदारांच्या मनावर आणि मतदारांच्या विश्वासार्हतेवर, आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण केला जाऊ शकतो. तर अशा अनेक मुद्द्यांवर आज सर्वोच्च न्यायालयाने चर्चा केली. त्यामध्ये EVM नेमकं कशा प्रकारे काम करतं, EVM मध्ये वेगवेगळे घटक कोणकोणते आहेत, VVPAT संदर्भात ज्या तीन वेगवेगळ्या स्वरूपाच्या मागण्या होत्या, एकतर पहिली मागणी होती की बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या जाव्यात. त्याबाबत सुप्रीम कोर्टाने म्हटलं की तुम्ही कायम एकच मागणी लावून धरू शकत नाही आणि त्या मागणीवरती सुप्रीम कोर्टाने याचिकाकर्त्यांना फेटाळलं. त्यानंतर जी दुसरी मागणी होती ती म्हणजे VVPATची जी स्लिप येते ते स्लिप स्वतः मतदाराने आपल्या हातात घेऊन बॅलेट बॉक्समध्ये टाकण्याची सुविधा उपलब्ध असावी अशा स्वरूपाची एक मागणी करण्यात आली. त्यानंतर तिसरी जी मागणी करण्यात आली होती ती म्हणजे जितकी मतं एकूण दिली गेली आहेत ती 100% मॅच केली जावी VVPAT सोबत आणि त्याची 100% पडताळणी केली जावी अशा स्वरूपाची एक मागणी करण्यात आली. तर या तीन मागण्यांसंदर्भातील ज्या याचिका होत्या त्या याचिकांवरचा निकाल हा सर्वोच्च न्यायालयाने अखेर आज राखून ठेवलेला आहे आणि आता काही दिवसात सर्वोच्च न्यायालय EVM VVPAT संदर्भातील निकाल देईल. या संपूर्ण सुनावणीमध्ये याचिकाकर्त्यांनी या तीन मागण्या केल्या. निवडणूक आयोगाने सध्याची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था जस्टिफाय करण्याचा प्रयत्न केला. निवडणूक आयोगाने सांगितलं की सध्याची जी प्रणाली आहे ती प्रणाली अतिशय योग्य आहे, यामध्ये संपूर्ण जी मतं आहेत ती टॅली केली जातात. 2019 साली एकूण मतं EVM मध्ये जितकी देण्यात आली त्यापैकी VVPAT या कमी होत्या अशा स्वरूपाची एक बातमी क्विंट या पोर्टलने दिली होती. तर त्या संदर्भातही निवडणूक आयोगाने म्हटलं की ही बातमी खोटी आहे, ही बातमी चुकीची आहे. त्यानंतर 2019 साली जितक्या पेपर स्लिप होत्या तितकीच मतं ही EVM मध्ये सुद्धा नोंदवण्यात आली होती आणि दोघांचा आकडा एकमेकांसोबत मॅच होणार आहे अशा स्वरूपाची माहिती निवडणूक आयोगाने दिली. त्यानंतर मग जस्टिस दीपांकर दत्ता आणि जस्टिस खन्ना यांच्या बेंचने या संपूर्ण सुनावणीला निष्कर्षाप्रत आणलेलं आहे आणि त्यांनी आता या सुनावणीमधील निकाल राखून ठेवलेला आहे. आता सगळ्यांचं लक्ष सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे लागलेलं असेल की नेमका न्यायालय निकाल काय देणार आहे. निवडणूक आयोग असंही म्हटलं की आम्ही 2 वर्ष आधी तयारी सुरू करतो EVM VVPAT या संदर्भातील, परंतु याचिका या ज्यावेळी मतदानाची सुरुवात होणार असते त्याच वेळी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केल्या जातात.
नक्कीच, त्यामुळे या सगळ्या प्रकरणात काय नेमकं पुढे होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. सोमेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.